नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपल्याला बोलायचं आहे ते पुन्हा विजय शिवतारेंबद्दल. आता विजय शिवतारे हे महाराष्ट्रातले काही महान मोठे नेते बिलकुल नाही, त्यामुळे हा विषय महत्त्वाचा आहे. त्यानिमित्ताने का मला काही गोष्टी सांगायच्या आहेत, पण नेहमी इतका व्हिडिओ हा मोठा नसेल, थोडक्यात काही गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. पुरंदरचा पलटूराम असं मी विजय शिवतारे यांचं वर्णन करतो. आपल्याला माहिती आहे, विजय शिवतारे हे शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आहेत. ते पूर्वी आमदार होते, मंत्री होते आणि पलटी मारण्यामध्ये म्हणजे राष्ट्रवादी, शिवसेना, मग शिवसेनेचे तुकडे झाल्यानंतर शिंदे सेनेमध्ये, आणि आता ते म्हणतायत, म्हणत होते म्हणजे आत्तापर्यंत, काल परवापर्यंत, की उद्या भाजपने जरी सांगितलं की आमच्या कमळाच्या चिन्हावरती किंवा भाजपच्या तिकीट तिकीट मला मिळालं तर मी त्या चिन्हावर, त्या तिकिटावर सुद्धा मी निवडणूक लढवायला तयार आहे, पण मला बारामतीमधून अजितदादा पवार आणि एकूण पवार घराण्याची सत्ता संपवायची आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यानंतर काय झालं, ते असं म्हणाले होते की एक हजार टक्के मी बारामतीमध्ये सुनेत्राताई पवार यांच्या विरोधात उभा राहणार आहे, कोणी काहीही म्हटलं तरी मी माघार घेणार नाही. आणि हा निर्णय मी घेतला, तो निर्णय घेण्यापूर्वी म्हणजे पुरंदर सासवड त्या परिसरामध्ये जिथून ते निवडून आले होते, मग गेल्यावेळी त्यांचा अजितदादांनी सांगून पराभव केला आणि कसा निवडून येतो तो पाहतोच मी असं म्हणून त्यांचा पराभव केला. त्यामुळे अजितदादा पवार यांचं नाव घेतलं तरी विजय शिवतारे यांच्या अंगाची लाही लाही होते आणि त्यामुळे त्यांनी गेले पंधरा दिवस अजितदादांवरती तुफान तोंडसुख घेतलेलं होतं. ते तोंडसुख घेतल्यानंतर सुद्धा ते म्हणाले होते माझी भूमिका बदलणार नाही, पण ती भूमिका बदलली आहे आणि म्हणून त्यांचं मी पलटूराम असं वर्णन केलं आहे. आधी काय ते म्हणाले होते, ते असं म्हणाले होते विजय शिवतारे की अजितदादांनी पुरंदरवरती अन्याय केला आहे, पुरंदरला पाणी मिळवून दिलं नाही, पुरंदरला निधी मिळवून दिला नाही, किंवा एवढंच नव्हे तर म्हणजे धरणाचं पाणी जे आहे ते सुद्धा पुरंदरला मिळू दिलं नाही त्यांनी. पुरंदरचा विमानतळ होणार होणार होता तो ती ती जागा त्यांनी पुढे ढकलण्याचा म्हणजे सुप्यापर्यंत तिकडे ढकलण्याचा प्रयत्न केला आणि थोडक्यामध्ये संपूर्ण पुरंदर मतदारसंघावरती संपूर्णपणे अन्याय केला, त्या सगळ्या परिसरावरती अन्याय केला केला आणि अजितदादा पवार यांचं वर्णन त्यांनी काय केलं, अत्यंत मुजोर नेता, उर्मट नेता, इतरांना तुच्छ लेखणारा नेता, रावण, विंचू, जे काही शिव्या आपल्या मनात असतील अनेकांच्या अजितदादांबद्दल नाही, एकूण ज्या काही शिव्या देतात त्या सगळ्या शिव्या त्यांनी त्याचं भांडारच त्यांनी अजितदादांच्या समोर खुलं केलं. जेवढ्या शिव्या देता येतील तेवढ्या त्यांनी अजितदादांना लाखोली वाहिली अक्षरशः. आणि अजितदादांबद्दल ते असं म्हणाले की अजितदादांनी एक तर प्रचंड गैरव्यवहार केल्याचाही त्यांनी आरोप केला. त्यांनी कितीतरी साखर कारखाने, त्यांचं म्हणणं असं आहे की अजितदादांनी साखर कारखाने खाल्ले आणि त्यांनी त्याची आकडेवारी दिली की अजितदादांनी मोठ्या क्षमतेचे साखर कारखाने ताब्यात घेतले. म्हणजे त्यांनी आकडेवारी दिली की तेरा कारखाने सहकारी साखर कारखाने जे होते ते त्यांनी बळकावले. त्याच्या त्याची जमीन या साखर कारखान्यांची म्हणजे त्यांच्या अंडर जे ऊस होतो चार हजार एकरची जमीन ही त्यांनी ताब्यात घेतली. आणि शिवाय त्यामध्ये दोन हजार कोटी रुपयांची ती जमीन होती जी शेतकऱ्यांची जमीन होती. आणि शेतकरी आपल्याला माहिती आहे की सहकारी साखर कारखान्याचे एक प्रकारे मालक असतात, सहकारी साखर कारखान्याचे भागधारक असतात. त्यांची जमीन शेतकऱ्यांच्या जमिनी खाल्ल्या, भागभांडवल खाल्लं, त्यांचे पगार बुडवले, लिलावात कारखाने कारखाने घेऊन दहा हजार दहा दहा हजार टनांचे कारखाने केले आणि त्यांनी शेतकऱ्यांनी उदात्त भावनेने ज्या जमिनी दिल्या त्या जमिनी बळकावून ते सहकारी साखर कारखाने खाजगी स्वतःच्या घशात घातले आणि एक प्रकारे शेतकऱ्यांची संपूर्णपणे फसवणूक केली. पगाराबाबत, प्रॉव्हिडंट फंड प्रॉव्हिडंट फंडाबाबत, भागभांडवलाबाबत सर्व फसवणूक केली, जमिनीबाबत, आणि ते कारखाने खाल्ले असा आरोप, अत्यंत गंभीर आरोप त्यांनी अजितदादांवरती केले. आणि ते असं म्हणाले की अशा माणसाला म्हणजे थोडक्यामध्ये राजकारणातच हद्दपार का केलं पाहिजे अशा माणसाला, असं त्यांचं म्हणणं. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली की जेव्हा विरोधी पक्षात होते अजितदादा तेव्हा म्हणत होते कसली कोयता गँग, काय कोयता गँग गँग लावले. आणि आता असं म्हणत असताना दोन दिवसांनी ते आता म्हणतायत की मी एका मोका मोका लागला होता त्या आरोपीला मी सोडलं कोणाच्या तरी दबावापोटी, असं अजितदादांनी मध्यंतरी मी तुम्हाला गेल्या व्हिडिओत सांगितलं होतं, असं कबूल केलं होतं. हे बरोबर आहे. एकीकडे कोयता गँग मोडून काढली पाहिजे असं म्हणायचं आणि दुसऱ्या वेळी एका गुंडाला मो ज्याला मोका लावला होता त्याला त्याची सुटका करण्याचा प्रयत्न मी मी त्याला सोडला असं स्वतःच कबुली अजितदादांनी देऊन टाकली. ही कॉन्ट्राडिक्शन त्यांनी दाखवली. नंतर पार्थ पवार जो अजितदादांचा मुलगा तो एका गुंडाला भेटला होता, हेही शिवतारेंनी, विजय शिवतारेंनी सांगितलं. आणि अजितदादा पवार आणि एकूणच त्यांचं म्हणणं आहे की पवार घराणे सरंजामशाही आहे आणि पन्नास पन्नास वर्ष यांची सरंजामशाही का कशाला आपण खपून घ्यायची, त्यामुळे ते ते घराणंच बा बाद केलं पाहिजे, त्या घराण्याचा पराभव केला पाहिजे आणि म्हणून मी निवडणुकीला उभं राहतोय असं त्यांनी सांगितलं. आणि ते असं म्हणाले की हा विंचू आहे एक प्रकारे, म्हणजे अजितदादा पवार ही एक प्रवृत्ती आहे, ही विंचू विंचवाची प्रवृत्ती, आणि तो महादेवाच्या पिंडीवर बसलाय, त्यामुळे त्याला मारताही येत नाही अशी स्थिती आहे. पण त्या विंचवाला ठेचलंच पाहिजे अशा प्रकारची भावना, तीव्र भावना विजय शिवतारे यांची आहे. एवढं झाल्यानंतर मग ते म्हणाले, मी लोकशाही पद्धतीने आमच्या सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन त्यांचं मत आहे असं, आणि बारामती मतदारसंघातली लोकशाही वाचवण्यासाठी आणि एकूणच महाराष्ट्रातली लोकशाही वाचवण्यासाठी आपल्याला प्रयत्न केला पाहिजे, म्हणून अजितदादांचा पराभव केला पाहिजे असं ते म्हणाले. आणि ज्यावेळी त्यांच्या ते म्हणाले की मी मतं मी स्वतः उडी घेतोय, मी निवडणूक लढवणार आहे, पण त्यांच्यावर दडपण आलं. एकनाथ शिंदेंनी सांगितलं की असं हेच ख चालणार नाही, हे योग्य नाही. त्यांचे प्रवक्ते म्हणायला लागले की ज्या पद्धतीने ते बोलतायत ते बरोबर नाही. मग आनंद परांजपे जे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे, त्यांनी सांगितलं हे सहन केलं जाणार नाही. अजितदादांनी मात्र याबद्दल एकही शब्द काढला नव्हता. अजितदादा काही बोलत नव्हते. शिवतारे त्यांना शिव्या देत होते, पण अजितदादा जे एरवी सणसणीत बोलल्याबद्दल प्रसिद्ध आहे ते गप्प बसलेले होते. त्यांचा अपमान होत होता अजितदादांचा, पण ते स्वतः काही बोलत नव्हते. आणि मात्र त्यांचे जे प्रवक्ते आहेत ते प्रवक्ते मात्र काही ना काही विधानं करत होते आणि त्यांना त्या त्या त्याला उत्तर देत होते. आणि त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे मी त्यांचं नावही घेत नाही, एक अजितदादा गटाचे एक तोंडाळ प्रवक्ते आहेत, ते काय म्हणाले की विंचवाची नांगी तैसा दुर्जन सर्वांगी, म्हणजे विषारी प्रवृत्तीचा व्यक्ती म्हणजे शिवतारे. आणि मुरारबाजीचीही पुरंदरचा परिसर, आणि शिवतारे हे मुरारबाजी नाही तर दिलेर खान आहेत असं अजितदादा गटाचा प्रवक्ता म्हणाला. आणि संभाजीराजांचा जन्म ज्या भूमीत झाला तिथे विषारी विंचू जन्माला आलेला आहे आणि या विंचवाचा म्हणजे विजय शिवतारांचा राजकीय अंत जवळ आला आहे आणि त्यापूर्वी ती ज्योत फडफडती आहे, राजकीय अंत, असा हा प्रवक्ता म्हणाला, जो तोंडाळ प्रवक्ता आहे. आता हे सगळं सांगितल्यानंतर, इतकी कटुता आल्यानंतर मग विजय शिवतारे यांनी माघार घेतली, आपली तलवार म्यान करून टाकली त्यांनी. आता म्यान करताना ते काय म्हणाले की आपल्याला शेवटी रा राजकारणात कोणी कायमचा शत्रू नसतो, कायमचा मित्र नसतो.
आणि अजितदादांच्याबद्दल मी काहीही म्हटलं असलं तरी मी आता ते म्हणाले की का काल परवा म्हणाले की माझ्या सगळ्या जे वेगवेगळे पंचायत सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, त्या सगळ्यांना विश विश्वासात घेऊन त्यांचं काय मत आहे हे आजमावणार, मग माझा निर्णय सांगणार. पण मला इथे हा मुद्दा सांगायचा आहे की विजय शिवतारे यांनी पलटूरामगिरी केली, कोलांटुडी मारलेली, पूर्णपणे पूर्णपणे लोटांगण घातलेलं आहे. आणि आपली तलवार म्यान करताना ते काय म्हणाले की बघा मी असं केल्यामुळे आम्हाला निधी देण्याचं आश्वासन मिळालं आहे, मग पाणी मिळण्याचं आश्वासन दिलं पुरंदरला, त्यासाठी ही लढाई होती का? ज्या लोकशाहीसाठी, लोकशाही वाचवण्यासाठी, दादागिरी वाचव दादागिरीपासून पुरंदरच्या जनतेला आणि आपल्या मतदारसंघातल्या जनतेला वाचवण्यासाठी, शोषणापासून मुक्ती व्हावी त्यांची, अजितदादांच्या शोषणापासून, म्हणून त्यांची ही लढाई होती. त्या लढाईचं काय झालं या प्रश्नाचं त्यांना उत्तर द्यायला लागेल, कारण त्यांनीच हे प्रश्न उपस्थित केले होते. मग आता ते म्हणतात की मी सुनेत्राताई पवार म्हणजे जे अजितदादा गटाच्या उमेदवार आहेत त्यांना निवडून देण्याचं आवाहन करतो. त्या अगोदर गेल्या आठवड्यात काय म्हणत होते की ही जर दोघांची लढाई झाली तर सुप्रियाताई जिंकतील पवार, असंही ते म्हणाले. आणि मग त्यावरनं थोडीशी टीका होत होताच ते थोडं शरद पवारांवर सुद्धा थोडी टीका करायला लागले. पण त्यावेळी असं मानलं जात होतं की कदाचित शरद पवार यांना विजय शिवतारे यांच्या या बंडाची बंडला बंडाची त्यांची फूस असेल. शरद पवारांची अजिबात फूस नव्हती, पण आरोप केला जात होता. आता काय गोष्ट आहे की शिवतारेंनी तलवार म्यान केल्यानंतर समजा उद्या शिवतारे हे बारामतीत जाऊन प्रचाराला गेले सुनेत्राताई पवार यांचा की त्या कशा चांगल्या उमेदवार आहेत, त्यांनाच निवडून द्या, त्या क्षणी त्यांचे सगळे जुने व्हिडिओ व्हायरल केले जातील की ते काय बोलत होते, काय अजितदादांवरती आरोप करत होते. त्यामुळे माझं म्हणणं आहे की विजय शिवतारे यांची विश्वासार्हता पूर्णपणे धुळीला मिळालेली आहे. अशा प्रकारे शरणागती पत्करून मग याची अजून एक गोष्ट सांगतो. अजितदादा गटाचा प्रवक्ता गेल्या आठवड्यात असं म्हणाला होता की विजय शिवतारे यांचं असं अजितदादांवरती हल्ला करण्याची अवकातच नाही आहे त्यांची, पण याच्यामागे कोणीतरी मास्टर माइंड आहे आणि त्याचा आम्ही शोध घेणार आहे आणि प्रत्यक्ष प्रचारामध्ये मग तुम्हाला कळेलच की कोण मास्टर माइंड आहे. आता कोण मास्टर माइंड असेल याच्यामागे? आता आपण अजून एक फॅक्ट सांगतो. शिवतारे काय म्हणाले की शिं एकनाथ शिंदे यांच्या ओ एस डीनी म्हणजे ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी मानी मला फोन केला आणि सांगितलं की बघा तुमची आणि एकनाथ शिंदे साहेबांची भेट झाली, त्यावेळी त्यांनी सांगितलं की तुम्ही माघार घ्या, कारण याच्यामधनं महायुतीमध्ये कटुता निर्माण होती आहे, शिंदे साहेबांच्याबद्दल सुद्धा लोकांचं मत वाईट होत आहे. आणि मग तरीसुद्धा विजय शिवतारेंनी माघार घेतली नाही. तेव्हा ओ एस डीनी फोन केला आणि मग कॉन्फरन्स कॉल लावला आणि त्यावेळी ते म्हणाले की साहेब म्हणजे एकनाथ शिंदे साहेब राजस्थानात आहे, कदाचित निवडणूक आहे, त्यामुळे कुठल्या तरी धर्मक्षेत्रात तीर्थक्षेत्रात भेट देऊन कदाचित आशीर्वाद मागण्यासाठी सुद्धा गेले असतील, माहीत नाही. पण शिंदे साहेबांनी तिथनं सांगितलं की तुम्ही माघार घ्या आणि ओ एस डीनी सांगितलं की शिंदे साहेबांचा हा निरोप आहे आणि तो निरोप तुम्ही म्हणजे त्यांना शिंदे साहेबांना वाईटपणा येईल, कारण तुम्ही जर माघार घेतले नाही तर राष्ट्रवादी आणि शिंदे गट आणि भाजप आणि शिंदे गट या तिन्हीमध्ये एक प्रकारची कटुता येईल, अंतर वाढेल. त्याबरोबर मग शिंदे साहेबांना वाईटपणा यायला नको असं म्हणून शिवतारेंनी आपली तलवार, आपलं बंड म्हणजे बंडोबा थंडोबा झाले, तलवार म्यान केली आणि मग ते म्हणाले की लोकशाहीसाठी म्हणजे नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी म्हणून शेवटी मी ही माघार घेतो. मग जेव्हा युद्ध पुकारलं त्यांनी, बंड पुकारलं अजितदादांच्या विरुद्ध, तेव्हा सुद्धा नरेंद्र मोदींना पंतप्रधान पदासाठी पुन्हा निवडून देण्याची तयारी सुरू झाली होती ना. पंधरा वीस दिवसात असं काय झालं, मग अचानकपणे असं काय झालं? तर याचं एक कारण असं आहे की जेव्हा देवेंद्र फडणवीस, अजितदादा, विजय शिवतारे आणि एकनाथ शिंदे यांची एकत्र भेट झाली तेव्हा काहीतरी एक कागद त्यांच्या हातात होता शिवतारेंच्या आणि काही आश्वासनं दिली असेल, पण त्यावेळी तुम्ही जर फोटोत बघितला तर अजितदादांचा चेहरा काही मोठा प्रसन्न नाही आहे. त्यावेळी एक लक्षात घ्या की अजितदादांनी आग्रह करून करून माझ्या माहितीप्रमाणे अजितदादांनी खूप आग्रह केला की अशी बैठक झाली पाहिजे आणि यांचं बंड थोपवलं पाहिजे आपण. पण विजय शिवतारेंना पंधरा वीस दिवस ते आरोप करत होते तेव्हा कोणाची फूस असावी? महाशक्तीची फूस तर नव्हती. काही जण असं म्हणतायत की महाशक्तीनेच सांगितलं होतं की अजितदादांना जरा शांत करण्यासाठी, थोडंसं कमी करण्यासाठी, त्यांना त्यांची जागा दाखवून देण्यासाठी म्हणून, म्हणजे तुम्ही तुमची एवढीच जागा आहे या महायुतीमध्ये, तुम्ही फार मोठे होऊ नका, फार मोठ्या गप्पा मारू नका, जागा वाटपासवर दादागिरी करू नका. हे मेसेजिंग एक प्रकारे भाजपनी, आणि तुम्हाला माहिती आहे भाजपचा इथला कोण नेता मोठा आहे, त्यांनी विजय शिवतारेंना प्रथम उचकवलं आणि मग, कारण विजय शिवतारे लक्षात घ्या काय ते म्हणत होते की मी पंतप्रधान नरेंद्र मोदी विचार मंच स्थापन केला आहे आणि ते म्हणाले की भाजपच्या चिन्हा म्हणजे कमळाच्या चिन्हावर मी निवडणूक लढवायला तयार आहे. याचा अर्थ काय आहे की भाजपची त्यांना फूस असण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे अजितदादा एक प्रकारे कमी झाले, त्यांना कमीपणा आला ना याच्यामुळे, शिवतारेंच्या या सगळ्या हल्ल्यामुळे, आणि अजितदादा तर काहीच बोलत नव्हते, त्यामुळे शिवतारेंना म्हणजे अजितदादांना कमीपणा आला आणि तो कमीपणा यावा त्यांना.
त्यांचा अपमान व्हावा अशी कदाचित भाजपची किंवा महाशक्तीचीच इच्छा होती आणि ही इच्छा महाशक्तीची पूर्ण झाली, म्हणून मग शिवतारेंनी माघार घेतली. आता कदाचित त्यांना विधान परिषद मिळेल, कदाचित विधानसभेमध्ये अजितदादांनी त्यांना पाठिंबा द्यावा अशीही असाही प्रयत्न केला जाईल. पण सर्वसामान्य मतदारांच्या नजरेतून विजय शिवतारे पूर्णपणे उतरलेले आहेत, सर्वसामान्य लोकांच्या नजरेत. त्यामुळे त्यांना वाटतंय की आपला सहज विजय होईल, तर तसा विजय होणार नाही. दुसरी गोष्ट अशी की हर्षवर्धन पाटील किंवा हे कुल, राहुल कुल हे जेव्हा फडणवीसांना भेटायला सागर बंगल्यावर गेले, हे लक्षात घ्या, हे पवारांचे अजितदादांचे विरोधक आहेत हे सगळे. त्यांना ताब त्यांना ताबडतोब भेटी मिळाल्या, त्यांच्याशी चर्चा केली देवेंद्र फडणवीसांनी. हे देवेंद्र फडणवीस हे काय करतात हा स ही सगळी गंमत लक्षात घ्या तुम्ही. या तिन्ही पक्षामध्ये अंतर्गत सुप्त स्पर्धा आहे आणि त्याच्यामधून या गोष्टी होत आहेत. त्यामुळे केवळ विजय शिवतारे हा प्रश्न नाही. शिवतारेंनी पलटूरामगिरी केलीच आहे आणि त्यांचा आदर्श कोण होता? त्यांचे जे शत्रू आहेत अजितदादा पवार, त्यांनीच पलटूरामगिरी केली आहे. बघा, ते एकदा शरद पवारांना दगा देऊन दोन हजार एकोणीसमध्ये फडणवीसांबरोबर गेले, परत आले महाविकास आघाडीत उपमुख्यमंत्री बनले, सगळे फायदे घेतले त्याच्यातले, त्याच्या बळावर आपला गट बांधला राष्ट्रवादीच्या अंतर्गत, मग शरद पवारांशी गद्दारी करून तिकडे गेले, पलटूरामगिरी केली. एकनाथ शिंदे यांनी पलटूरामगिरी केली, ज्याप्रमाणे नितीश कुमार यांनी बिहारमध्ये केली, पण यांनी स्वतःच्या पक्षाशीच एकनाथ शिंदेंनी गद्दारी केली. हा सगळा आदर्श जो आहे तो कदाचित विजय शिवतारे यांच्यासमोर असेल. हे सगळे बडे बडे नेते आहेत. काँग्रेस पक्ष फोडला महाराष्ट्रामध्ये, देशामधले अनेक काँग्रेसचे नेते सुद्धा फोडले, त्यांनी फोडले. आणि असे पक्ष फोडे जे लोक आहेत, जे कोल लोकांना पक्ष फोडण्यास प्रवृत्त करतात, आमिष दाखवून किंवा ब्लॅकमेलिंग करून, दमदाट्या करून, तपास यंत्रणा मागे लावून आपल्याकडे खेचतात, तेच लोक जे आहेत ते विजय शिवतारेंच्या आसपास आहेत. त्यापासून शिवतारेंनी प्रेरणा घेतली असेल. पण हा ही जी पलटूरामगिरी आहे, या ज्या कोलांट उड्या आहेत त्या सर्वसामान्य मतदारांना आवडत नाहीत. या प्रकारे एकदम आपला आपली भूमिका बदलणं, ज्याप्रमाणे पंकजाताई मुंडे फडणवीसांवर सतत टोमणे मारत असत आणि जेव्हा त्यांना स्वतःला तिकीट मिळालं त्याबरोबर सगळी टीका थांबली. माझा मुद्दा असा आहे की पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हा संघर्ष होता, आता ते ते दोघं एकत्र झाले, पण पंकजाताई आणि धनंजय मुंडे यांचे समर्थक एकमेकाला भिडत होते, एकमेकाला शिवीगाळ चालू होती, कधीकधी आक्रमकपणे एकमेकावरती तुटून पडण्याचाही प्रसंग आला होता.
त्या समर्थकांनी काय करायचं? आपल्याच नेत्यांनी टोपी फिरवल्यानंतर समर्थकांनी काय करायचं? विजय शिवतारे यांच्या मागे जे लोक तुम्ही बघता, जे त्यांचे समर्थक असतील, मोजके असतील, जास्त असतील. आता शिवतारेंनी जेव्हा अजितदादांवर टीका केली तेव्हा टाळ्या वाजवणारे समर्थक आता अजितदादांवरच्या गळ्यात शिवतारे हार घालायला निघाले, तर त्या समर्थकांनी काय करायचं? समर्थक हे अंधभक्त नाहीत, समर्थक हे लोकशाहीमध्ये मधील सामान्य नागरिक आहेत. हे समर्थक कशामुळे होतात? ते राजकारणामध्ये सक्रिय असतात, एखाद्या नेत्याच्या विचारामुळे, त्याच्या पक्षाच्या विचारामुळे ते त्याचे समर्थक होतात. पण समर्थकांना बाजूला ढकलून नेता जेव्हा स्वतःचा स्वार्थ साधतो तेव्हा त्या समर्थकांचा एक प्रकार तो विश्वासघात करतो. मतदारांचा तो करतोच, पण समर्थकांचा विश्वासघात करतो. असे आपल्याच समर्थकांचे, आपल्याच पक्षातल्या स्वकीयांचा विश्वासघात करणारे नेते हे तुम्हाला आदर्श वाटतात? शिवतारे जे अकलेचे तारे इतके वर्षी सोडत तारे तोडत होते, ते ऐकून आचार्य अत्रे जे सासवडचेच आहेत सुपुत्र, आचार्य अत्रे प्रसिद्ध साहित्यिक, ते म्हणाले असते दहा हजार वर्षामध्ये असा नेता मी बघितला नाही, असा पलटूराम मी बघितला नाही, कुठल्याही बाजूने बोलून आपल्या बाजू बदलणारा, रंग बदलणारा नेता मी बघितला नाही. रंगपंचमीच्याच दिवशी सरड्याप्रमाणे रंग बदलणारा नेता आपण बघितला आहे, त्याचं नाव विजय शिवतारे. आता मी इथेच थांबतो आणि Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा आणि जास्तीत जास्त प्रमाणात व्हिडिओ शेअर करत जा, एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.